सुरक्षा रक्षक मंडळ कायदा अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि योजना दोन हजार दोनची अंमलबजावणी महाराष्ट्रात एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून ठाणा आणि बृहन्मुंबई इथे प्रथम चालू झाली. त्याच्यानंतर दोन हजार दहापासून तो महाराष्ट्राच्या तमाम जिल्ह्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाची स्थापना करून ते कार्यरत होण्यात आले. तरीसुद्धा सुरक्षा रक्षक मंडळ कायद्याचं मुख्य उद्दिष्ट होतं की सुरक्षा रक्षक खाजगी ठेकेदाराच्या दावणीत बांधून त्यांचं आर्थिक, शारीरिक आणि सामाजिक शोषण मोठ्या प्रमाणात होत होतं. त्याचं निर्मूलन करण्यासाठी या मंडळाची स्थापना आणि योजने योजना स्थापण्यात आली होती. तरीसुद्धा मंडळ ह्या सुरक्षा रक्षक ठेकेदाराच्या विरोधात ठोस पावलं घेत नाहीत. त्यांचेच हित त्यांच्याच हिताची कामं केली जातात, खरं कायद्याचं अंमलबजावणी होत नाहीत. त्यासाठी आम्ही राज्य महाराष्ट्राचे राज्यपालांच्या ऑफिसमध्ये माहिती मागवली होती की महाराष्ट्रामध्ये एकूण किती सुरक्षा रक्षक एजन्सीना सूट दिलेली आहे, किती खा अवैध सुरक्षा एजन्सीज काम करतात आणि कित्येक मंडळामध्ये किती सुरक्षा रक्षक नोंदीत आहेत, याचा सविस्तर माहिती आम्ही मागितली होती. ती सर्व माहिती राज्यपालांच्या ऑफिसमधून मंत्रालयात देण्यात आली. मंत्रालयाने सा सांगितलं की ही माहितीचा अधिकार हा तमाम सुरक्षा रक्षक मंडळातल्या महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा मंडळांना लागू आहे आणि तो लागू आहे. त्यासाठी त्यांनी आम्हाला पत्र दिलं की तुम्ही सानपाडा ऑफिसमध्ये जावा आणि तिथं तुम्ही तुम्हाला ती स सखोल माहिती द्यावी. तसेच मंडळाच्या प्रत्येक स सुरक्षा रक्षक मंडळांना माहितीचा अधिकाराचा अधिनियमाचा कायदा दोन हजार पाचचा कायदा सर्व मंडळांना लागू आहे आणि हे सर्व जगजाहीर आज आम्हाला मंत्रालयातून सांगण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी स तमाम सुरक्षा रक्षक मंडळांना याबाबत माहिती देण्यात आली आहे. कित्येक सुरक्षा रक्षक मंडळ हा कायदा आम्हाला लागूच नाही असं हे भासून लोकांची, सुरक्षा रक्षकांची, त्यांच्या संघटनेची फसवणूक करत आहेत आणि या संघटनेला स या फसवणुकीला तमाम आळा घालण्यासाठी क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेच्या प्रतिनिधीने, संघटनेने फार मोठं एक धैर्याचं काम करून आता ह्या याच्या क्षेत्रात हे आम्ही हे कर आक आक्रोश करणार आहेत आणि एक आमचा फा फार मोठा पुढचा कार्यक्रम फार मोठा आहे आणि त्यासाठी तमाम सुरक्षा रक्षकांनी माहितीचा अधिकार तुम्हाला लागू नये असं म्हणणाऱ्या मंडळाला हे पत्र तुम्ही दाखवा आणि हा कायदा लागू आहे. तुमचे प्रत्येक माहिती ह्या मंडळाने तुम्हाला दिलीच पाहिजे, कारण हे मंडळ हे तुमच्या आणि तुम तुमच्यामुळेच हे मंडळ चाललेलं आहे आणि याच्या पुढे तुम्हाला काही समस्या असतील तर आमच्या संघटनेशी संपर्क करा, आम्ही पूर्ण सहकार्य करू. एल्गार आहे, माहितीचा अधिकार सर्वांना लागू आहे. लवकरच सर्व मंडळांना पत्र देण्यात येणार असं आम्हाला आज कामगार मंत्रालयातून कळवण्यात आलेलं आहे.